जानकीजीवनस्मरण जय जय राम पार्वती पते हर हर महादेव पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण दासबोधातील सहाव्या दशकातील सहावा समास सृष्टीकथन पाहतोय. कालपर्यंत आपण या समासातील तीस ओव्या पाहिल्या. समर्थ आपल्याला सांगतायत की शाब्दिक उहापोह करून हाताला काही लागत नाही. मतं पाहायला गेली तर मतं अनंत आहेत, पण नुसत्या मतांचा अभ्यास करून काही उपयोग होणार नाही. प्रत्यक्ष साधनेची कृती केल्याशिवाय ब्रह्मानंद प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून वादविवाद सांडून कीजे संवाद, तेणे होय ब्रह्मानंद स्वानुभवे. हा संवाद जो आहे तो सद्गुरूंशी करायचा संवाद आहे. आपण कोण, देव कोण असे प्रश्न सद्गुरूंना विचारावेत. सद्गुरूंकडून साधना समजून घ्यावी आणि ती निष्ठेनं करावी. नुसती चर्चा, मते, मतांतरे, पूर्वपक्ष, सिद्धांत, शास्त्र, वेद काय म्हणाले याबद्दलचा अभ्यास उपयोगी पडणार नाही. ते म्हणतात ना, प्रत्यक्ष गूळ खाल्ला तर गुळाची चव कळेल. गोड या चवीबद्दल पुस्तकं वाचून गुळाचा अनुभव येणार नाही. समर्थही आपल्याला तेच सांगतायत. जोपर्यंत सद्गुरुपदिष्ट साधना आपण करणार नाही तोपर्यंत आपण कल्पनेच्या कचाट्यातून बाहेर येणार नाही. ही कल्पना म्हणजे आपली देहबुद्धीच आहे. देहबुद्धीसापेक्ष आपल्याला प्रकृतीवश ज्ञान होते, त्याला आपण ज्ञान समजतो, हे आणखी अज्ञान आपल्या पदरात पडते. शुद्ध स्वरूप ज्ञान मात्र देहबुद्धीच्या पलीकडे आहे. आता एकतीसाव्या ओळीपासून समर्थ पुढे आपल्याला काय सांगतायत आपण पाहूया. एक कल्पनेचे पोटी होती जाती अनंत सृष्टी, तया सृष्टीची गोष्टी साच केवी. एक कल्पनेच्या योगानं अनंत सृष्टी उत्पन्न होतात आणि नाश पावतात. त्या सृष्टींना सत्य कसं मानावं हा जो प्रश्न समर्थ करतायत तो सज्ञान माणसाचं मतच होतं. पहा, मागच्या निरूपणात आपण जे पाहिलं ते. हा सज्ञान माणूस सृष्टीला मिथ्यत्व देत होता, तर अज्ञान मनुष्य म्हणत होता की हे खोटं कसं मानावं, हे सगळं खरंच आहे. जो अज्ञानी मनुष्य होता त्याचा अज्ञान दूर केलं समर्थांनी कालच्या निरूपणात. तरीसुद्धा पुन्हा हा विषय समर्थ आपल्या पुढे अशा तऱ्हेनं मांडतात की कसा भ्रम आपल्याला व्यापून आहे.
कल्पनेच्या पोटी अनंत सृष्टी निर्माण होतात याचा अर्थ असा की आपल्याला मुळात सृष्टी ही सृष्टी रूपानं भासते ती आपल्या कल्पनेमुळंच. आपली देहबुद्धी आहे म्हणून देहबुद्धी सदृश आपल्याला अनुभव आहे. देहबुद्धीच नसेल तर देहबुद्धी सदृश अनुभवही राहणार नाही. सृष्टीचा अनुभव मिथ्या खरा, पण तो देहबुद्धी सदृश आहे हेही तितकंच खरं आहे. याच जगामध्ये समर्थ रामदास वावरले, याच जगामध्ये तुकाराम महाराज वावरले, याच जगामध्ये माऊली ज्ञानेश्वर महाराज वावरले, पण ते सृष्टीचं मिथ्यत्व जाणून वावरले. देहबुद्धी मागे टाकून आत्मबुद्धीमध्ये स्थिर होऊन ते वावरले, त्यामुळे सृष्टीची बाधा त्यांना झाली नाही. अशी ही सृष्टी कल्पनेनं निर्माण झालेली आहे, म्हणजेच अहंकाराच्या अधिष्ठानावरती आहे. एखादी व्यक्ती जिवंत आहे तर जिवंतपणी त्याला त्याचे आई वडील, बायको, मुले, घरदार या सगळ्याबद्दल आपलेपणा आहे. तीच व्यक्ती मेली की मेलेल्या व्यक्तीला ना आई ना वडील ना भाऊ ना बहीण. आई वडील म्हणतात माझा मुलगा गेला, बायको म्हणते नवरा गेला, मुले म्हणतात बाप गेला, आप्तेष्ट म्हणतात अमुक अमुक होता तो आता गेला. जोपर्यंत जिवंत होता तोपर्यंत त्याच्या सदृश त्याचे नातेवाईक आणि आप्तेष्ट त्याचे म्हणून होते, आता ते त्याचे नाहीत. म्हणजेच देहामध्ये जोपर्यंत चैतन्य खेळत होतं तोपर्यंत माझेपणाचा खेळ होता. चैतन्य निघून गेलं मग कोण माझा आणि कोण परका. आता फक्त ते मृत शरीर झालं. कुणी पुरून टाकलं तर कुणी जाळून टाकलं. ही तथ्यता ज्याला जिवंतपणी कळली तो माझेपणाच्या खेळात अडकेल का? जो असा अडकत नाही त्याच्या दृष्टीनं सृष्टी खरी म्हणजे मिथ्या आहे, आणि जो अडकलेला आहे त्याच्या दृष्टीनं सृष्टी सत्यच आहे. अशा पद्धतीनं कल्पनेच्या योगानं कल्पनेच्या अधिष्ठानावरती सृष्टी उत्पन्न होते आणि नाशही पावते, त्यामुळे त्याला सत्य म्हणता येत नाही. या कल्पनेचा गोंधळ किती आहे ते समर्थांनी पुढे सांगितलंय पहा. अगदी देवी देवतांच्या निर्मितीपर्यंत आहे. समर्थ म्हणतात, कल्पनेचा केला देव तेथे झाला दृढ भाव, देवालागी येता खेव, भक्त दुःखे दुखवला. कल्पनेनंच देवाला मानलं आणि देवाच्या ठिकाणी भाव दृढ केला. आता बाह्य देवाबद्दल समर्थ बोलतायत बरं का. सावध होऊन आणि लक्षपूर्वक समर्थ पुढे काय सांगतायत हे बघणं गरजेचं आहे. कल्पनेनं देवाला मानलं. देव मुळात कल्पनेच्या पलीकडे आहे, कल्पनेनं त्याला मानताच येत नाही. ही गोष्ट समजणं गरजेचं आहे.
कल्पनेतून बाहेर न आलेला व्यक्ती कल्पनेनं देव मानायला लागतो आणि मग त्या देवाबद्दल दृढ भाव धरून बसतो. आता कल्पना शाश्वत गोष्ट कशी दाखवेल? त्या देवाला काही अपाय झाला की मग हा भक्त दुःखी होतो. पाषाणाचा देव केला, एक दिवसी भंगोन गेला, तेणे भक्त दुखवला, रडे पडे आक्रंदे. दगडाचा देव केला आणि एक दिवस तो तुटून गेला, फुटून गेला, तर हा भक्त अत्यंत दुःख करतो, अक्षरशः आक्रोश करतो. लक्षपूर्वक ऐका बरं का, ज्या समर्थांनी सगुणोपासना सांगितलेली आहे, मंदिरे उभारली आहेत, मूर्तींच्या प्राणप्रतिष्ठा केलेल्या आहेत, तेच समर्थ हे सांगतायत, कारण कल्पनेच्या अंगानं ते हे सांगत आहेत. भ्रमात कसा असतो मनुष्य त्याचं वर्णन हे आहे. सगुण भक्तीचा विरोध इथे नाही. नीट आपण समजून घेऊया समर्थांना काय सांगायचं आहे. आता त्यांनी या देवाच्या पायात म्हणजे बनवलेल्या देवाच्या पायात काय काय घडतं ते पुढं सांगितलंय. ते काय म्हणतायत पहा. देव हरपला घरी, एक देव नेला चोरी, एक देव दुराचारी फोडीला बळे, एक देव जापाणीला, एक देव उदकी टाकीला, एक देव नेऊनी घातला पायातळी. काय सांगो तीर्थ महिमा, मोडूनी गेला दुरात्मा, थोर सत्व होते ते मा, काय झाले कळेना. फक्त बाह्य देवामध्ये अडकून राहू नये हे समर्थांना निश्चितपणे सुचवायचं आहे. समर्थ म्हणतायत, एक देव घरातच हरवतो तर कुणी देवाला चोरी करून नेतो, तर कुणी दुराचारी मनुष्य देवालाच फोडून टाकतो. अधिक विस्तृतपणे सांगण्याची गरज नाही. आपली मंदिरे मूर्त्या कशा तोडल्या गेल्या हे सर्वजण जाणतात. कुणी देवाला भ्रष्ट करतो तर कुणी पाण्यात बुडवून टाकतो, तर कुणी पायदळी तुडवतो. लोक म्हणायला लागतात की तीर्थाचा काय महिमा होता आणि आता त्या तीर्थाच्या ठिकाणी काहीही उरलं नाही. नीटपणे पाहायला गेल्यास देवाची जी परब्रह्म म्हणून संकल्पना समर्थांनी मांडली आहे त्याच्या हे किती विरोधात आहे पहा. ब्रह्म कधी हरवेल का? कधी चोरीला जाईल का? ब्रह्माला तोडता येईल का? ब्रह्माला भ्रष्ट तरी करता येईल का? तरी पण बाह्यदेवाच्या बाबतीत असं घडतं, कारण तो बाह्यदेवच आहे, कल्पनेनं बनवलेला आहे. असं हे घडत राहतं आणि मनुष्य ज्यानं त्याच्यावरती श्रद्धा ठेवली आहे तो दुःखी होत जातो असं समर्थ म्हणतायत. देवाचं देवत्व राहिलं बाजूला आणि आपण मूर्तीलाच, दगडालाच महत्त्व देऊन बसतो, असला हा भ्रम.
पुढे समर्थ काय म्हणतायत पहा. देव घडीला सोनारी, देव बोतीला ओतारी, एक देव घडीला पाथरी पाषाणाचा. बाह्यदेवाचीच वर्णनं. कुणी सोन्याचा घडवतं तर कुणी वितळवतं तर कुणी दगडाचा घडवतं. नर्मदा गंडिका तिरी देव पडिले लक्षवरी, त्यांची संख्या कोण करी असंख्यात गोटे. चक्रतीर्थी चक्रांकित देव असती असंख्यात, नाही मनी निश्चितार्थ एक देव. नर्मदेमध्ये किंवा गंडकी नदीमध्ये असंख्य शाळीग्राम पडून आहेत. दगडांचे गोटेच गोटे आहेत. त्यांची गणती किती करावी? तीर्थक्षेत्रांमध्ये कित्येक देव आहेत. प्रत्यक्ष भगवंत जरी एकच असला तरी अशा असंख्य बाह्यरूपांमध्ये अज्ञानी लोक अडकून गेलेले आहेत. त्यांचा एकच असलेल्या भगवंताबद्दल निश्चय नाही. नाही मनी निश्चितार्थ एक देव. बाण तांदळे ताम्र नाणे स्फटिक देव्हारी पूजणे, ऐसे देव कोण जाणे खरे की खोटे. देव रेसिमाचा केला तोही तुटोनिया गेला, आता नवा नेम धरिला मृत्तिकेचा. आमचा देव बहुसत्य आम्हा आकांती पावत, पूर्ण कळी मनोरथ सर्व काळ. शंकराचे बाण आहेत, शेंदूर फासलेले दगड आहेत, तांब्याची नाणी आहेत, स्फटिक आहेत, नाना प्रकारचे देव देव्हाऱ्यात आहेत. ते खरे की खोटे हे कोण ओळखणार? रेशमाचा देव केला तरी तो तुटून जातो, म्हणून मातीचा देव करायचं मनात धरतो आपण. आपापल्या देवाला भक्त आपला म्हणतो आणि हा माझा संकटकाळी रक्षण करणारा आहे, सर्व मनोरथ पूर्ण करणारा, नवसाला पावणारा आहे असं म्हणायला लागतो. आपल्याच कल्पनेतून भ्रमातून निर्माण झालेला हा प्रपंच पसारा आहे बरं का. समर्थ याचं वर्णन करतायत, पण याच समर्थांनी मारुतीची आरती लिहिली आहे, गणपतीची आरती लिहिली आहे, दत्तात्रेयांची उपासना केली आहे, रामाची मारुतीची मंदिरे स्थापन केलेली आहेत. त्यामुळं असे समर्थ रामदास स्वामी दगडाच्या किंवा स्थापन केलेल्या देवांच्या बाबतीत असं का बोलतायत हे बारकाईनं बघणं गरजेचं आहे. नुसतं वरवर जर पाहिलं तर हा समर्थांच्या वागण्यातला आणि बोलण्यातला विरोधाभास वाटेल, पण तसा तो नाही. त्यांचा उपदेश परखड आहे. मारुतीची स्थापना, रामाची स्थापना जरूर केली त्यांनी, पण आतल्या रामाला जाणून केली.
हाच तर महत्त्वाचा मुद्दा त्यांना पुढे मांडायचा आहे. पण त्या मुद्द्याकडे येण्याआधी आपण कसं कल्पनेनं केलेल्या देवात अडकून राहतो हे समर्थ आपल्याला स्पष्ट करून सांगतायत. मातीचा देव आपण बनवतो आणि त्या देवाला आपलं म्हणायला लागतो. नंतर काय होतं समर्थ आपल्याला सांगतायत पहा. आता याचे सत्व गेले, प्राप्त होते ते झाले, प्राप्त न वचे पालटिले ईश्वराचे नी. समर्थ म्हणतायत आता याचं सत्व गेलंय असं तो नंतर म्हणायला लागतो. त्यामुळे जे प्रारब्धात होतं ते भोग आता प्राप्त होत आहेत. प्रारब्ध तर चुकवता येत नाही, ईश्वरसुद्धा काही करू शकत नाही. आता जो मनुष्य हा माझा देव सांभाळ करेल असं म्हणत होता तोच मनुष्य नंतर प्रारब्धाला महत्त्व द्यायला लागतो. नाहीतरी प्रारब्धात आहे ते होणारच आहे, देव तरी काय करणार, आता या देवतेमध्येही शक्ती नाही असं म्हणायला लागतो. एकूण काय, जो भ्रमात आहे तो भ्रमातून काय करेल याचा नेम नाही. समर्थ पुढे म्हणतात, धातू पाषाण मृत्तिका चित्रलेप काष्ठ देखा, तेथे देव कैचा मूर्खा भ्रांती पडली. जे हाताला येईल त्यातून देव माणूस बनवायला लागतो. धातू, पाषाण, मृत्तिका, चित्र, लाकूड वगैरे वगैरे. समर्थ म्हणतायत, अरे मूर्खा, तुला भूल पडली आहे, भ्रम झालेला आहे. या सगळ्यात देव कुठं आहे? हे आपुली कल्पना प्राप्तान ऐसी फळे जाणा, परी त्या देवाची आखुणा वेगळ्याची. आपल्या कल्पनेनं आपण केलेले हे देव आहेत. खरा देव मात्र खूप वेगळा आहे, वेगळाच राहतो तो. त्याला ना सृष्टी बांधू शकते ना प्रकृतीमध्ये तो येऊ शकतो. त्याच्या सत्तेवरती सर्व काम करतात. आपली सुखदुःखेसुद्धा आपल्या प्रारब्धाच्या अधीन आहेत. भगवंताचं खरं स्वरूप सोडल्यास बाकी सगळं काही मायेमध्ये येतं. म्हणून हे माया भ्रमणे, सृष्टी मिथ्या कोटी गुणे, वेदशास्त्रे पुराणे ऐसीच बोलती. सगळ्यांनी म्हणजे वेदशास्त्र पुराणांनी हेच एकमतानं सांगितलेलं आहे की ही सृष्टी मिथ्या आहे. मिथ्या म्हणजे बदलणारी. देव दगडाचा बनवू पण दगडाला नाश आहे हे निश्चित आहे, आणि मुळात देवाला बनवता येतं हाच भ्रम आहे. समर्थ खऱ्या देवाच्या दिशेनं उपदेश नेतायत बरं का, आणि पुढे जाऊन सगुणाचं महत्त्वही सांगतायत. त्यामुळं पटकन कुणी असा तर्क काढू नये की समर्थ इथे सगुण भक्तीचा विरोध करतायत. खऱ्या देवाकडे उपदेश नेताना ते हे निक्षून सांगतात की म्हणून हे माया भ्रमणे, भगवंत सोडल्यास बाकी सर्व मायेमध्येच येतं.
साधू संत महानुभाव त्यांचा ऐसाची अनुभव, पंचभूतातीत देव सृष्टी मिथ्या. सृष्टीपूर्वी सृष्टी चालता, सृष्टी अवघी संहारता, शाश्वत देव तत्वता आदि अंती. अर्थ अगदी उघड आहे, स्पष्ट आहे. भगवंत शाश्वत आहे. सृष्टीच्या आधी तो होता, सृष्टी असतानाही तो आहे आणि ही सृष्टी लयाला गेल्यानंतरही तो राहणारच आहे. जे साधुसंत आहेत, महानुभाव आहेत, ते मात्र हे अनुभवानं जाणून असतात. ते पंचभौतिक सृष्टीला सत्यत्व देत नाहीत. या सृष्टीचं मिथ्यत्व जाणून ते भगवंताच्या ठिकाणी म्हणजे जो शाश्वत आहे अशाच्या ठिकाणी स्थिर असतात. कसा आहे तो देव? शाश्वत देव तत्वता आदि अंती. पुढे समर्थांनी सृष्टी कोणकोणत्या पद्धतीची आहे त्याचंही वर्णन केलंय आणि शेवटी सगुण भक्तीचं महत्त्वही अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तो सर्व भाग आपण आता यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.